Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
तुम्ही ना आम्हाला बहीण भाऊ म्हणणं बंद करा.
तुम्हाला वाटतं
ते राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि मी भाजपची नेता आहे आणि ते आमची युती झाली आहे. कुठल्याही अभद्र गोष्टी आमच्या कानावर येऊ दिल्या नाही आणि ते गेल्यानंतर एक धाक मी निर्माण केला आहे.
तुम्ही बहीण भाऊ 13 वर्षानंतर आता एकत्रित एक पॅनल देऊन निवडणूक लढवताय. समोर दोन वेगळे वेगळे पॅनल आहेत. काय तुम्हाला वाटतं?
तुम्ही ना आम्हाला बहीण भाऊ म्हणणं बंद करा पहिले. आम्ही बहीण भाऊ आहोत पण आम्ही एक सिरियस लीडर आहोत. ते राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि मी भाजपची नेता आहे आणि ते आमची युती झाली आहे. अशी युती असंख्य ठिकाणी राज्यामध्ये झाली आहे, तशी आमची झाली आहे. तर आम्ही बहीण भाऊ जरी असलो तरी आम्ही केवळ बहीण भाऊ नाही, आम्ही एक राजकीय जीवनात 20-22 वर्ष पूर्णपणे झोकून दिलेले प्रमुख नेते आहोत आपापल्या पक्षाचे. तर आम्ही त्या हिशोबाने इथे एकत्र हिताच्या, परळीच्या हितासाठी इथे आम्ही एकत्र पॅनल केलेला आहे.
ताई, गंगाखेडचे आमदार Ratnakar Gutte यांनी एक गंभीर आरोप केलेला आहे. Dhananjay Munde यांचा मर्डर होणार होता आणि भैय्यू महाराजांनी.
भैयू महाराजांनी त्यांना वाचवलं. मध्य प्रदेशमध्ये Dhananjay Munde यांचा तेव्हाच खून झाला असता, मात्र भैयू महाराजांनी त्यांना वाचवलं असा आरोप Ratnakar Gutte यांनी केला. तुमची काय माहिती, म्हणजे असं काही तुमच्या कानावर वगैरे आलेलं होतं का?
हे पहा, मी तुम्हाला अजून एक सांगते की कोणीही काही बोललं त्याच्यावर मी कधीही टिप्पणी करत नाही, तर तुम्ही पण हे प्रयत्न सोडून द्या. माझी काय माहिती हा प्रश्न विचारलात तर अशा कुठल्याही विभत्स गोष्टीची माहिती माझ्यापर्यंत कधी येत नाही, कारण आम्ही खूप प्रोटेक्टेड जीवन जगलो. आमचे वडील जीवित असेपर्यंत त्यांनी आमच्यावर कुठल्याही अभद्र गोष्टी आमच्या कानावर येऊ दिल्या नाही आणि ते गेल्यानंतर एक धाक मी निर्माण केला आहे. तर माझ्याकडे कोणीही निगेटिव्ह बोलत नाही. चाहड्या करणं, कोणाविषयी वाईट बोलणं, महिलांच्या विषयी वाईट बोलणं हे माझ्या कार्यकर्त्यांना पूर्ण माहिती आहे की मला ते आवडत नाही आणि त्यामुळे माझ्याकडे अशा गोष्टी बोलायचं कारण नाही मुळात. आणि ते विषय कुठल्याही माझ्याशी संबंधित नसल्यामुळे त्याचं उत्तर मी काय देणार आहे? त्याचं उत्तर कधी घटना घडली आहे, काय घडली आहे ह्याविषयी उत्तर धनंजय किंवा रत्नाकर गुट्टेच देऊ शकतात, मी कसं देऊ शकते?